ज्ञानोबा, ज्ञानोबा.
लागून आलाय वैरवारीला. हे मला त्याच यायला लागलंय.
त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच किरण.
त्याचं कोणाचं?
अरे काळ्या, त्याच म्हणल्यावर त्याच ना.
ए, सांग ना प्लीज.
अरे काळ्या, एवढ्या माणसात सांगायचं म्हणजे मला किती कुचकुच होत आहे. हे मला का नाही?
हा.
हाय का नाही?
हा.
त्याच यायला लागलंय.
त्याचं कोणाचं? त्याचं कोणाचं?
अरे तुला सांगते पण ऑनलाईन की येड्या. हे मला का नाही?
हा.
त्याच यायला लागलं.
त्याचं कोणाचं?
त्याच म्हणल्यावर त्याच.
ए, सांग ना प्लीज.
प्लीज म्हणतोय बया. हे मला त्याच यायला लागलंय.
त्याचं कोणाचं?
मला बी यायला लागलंय.
बर.
तुला बी यायला लागलंय.
हा.
आणि ह्यांना बी यायला लागलंय.
कोणाचं?
तुझ्यावरच काळा काळा आहे बघ त्यो. त्योच पंढरपूरचा माझा काळा इटोबा. त्यानं मला यायला लावलंय, त्यानं मला फसवलंय, म्हणून मी काय काय सोडलंय, सगळं सोडलंय, काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. त्याचं जर एकदा वेड लागलं ना हो, तर पुन्हा काहीच शिल्लक राहत नाही. म्हणून सुटली प्रपंचाची आस, देहभानाशी विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे. मी सद्गुरु घरची वेडी, नव्हे दरबारी वेडी ग, बाई मी झाले.
वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, बाई मी झाले वेडी, बघाया आले वेडी, बाई मी झाले वेडी, बघाया आले वेडी. वेडी ग, अगं वेडी ग, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी, वेडी ग बाई मी झाले वेडी.
कधी खाल्ले का नाही कधी कोणी? लोक खाल्ले की मका मकावर तोंड करून बघताय. ए ती मधली मावशी काय म्हणते माहिती का? ए ती मधली मावशी.
काय म्हणते?
ती मावशी म्हणती, ये मी तुझ्या पातेल्यातली थोडी बासुंदी देते का?
हा. देऊन टाक, देऊन टाक.
नाही मला खाऊ द्यायचा. जरा प्रसाद. मी आपली बी कशी का खायना, तुमच्या का पोटात केळं कालवायचे. झाला कर्माचा मातेरा, सोडून दिला से भतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा. मी सद्गुरु घरची वेडी, नवी दरबारी वेडी ग बाई मी झाले.
बाई मी झाले वेडी, बघाया आले वेडी, बाई मी झाले वेडी, बघाया वेडी ग, वेडी ग, वेडी ग.
ला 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 ला. वंदे वंदे वंदे.
हमारा हमारा
गप्पच्या नुसतं वाजवायले टपडांग टपडांग. झूट बोले कौवा काटे, कस काय पाटील भरायला लागला मिठी मिठी बोलायला. चिना चिना किने कोंबडी पळाली टंगडी. कशाला मिस कॉल करतो? पप्पी दे पारूला. धनगरवाड्यात गुतला पपल्या एकच चुक झाले हो साजनी. एकाला तरी चरण गावतंय का? लागलाय नादाला. झुमकावाली पोर आयला तलीने पाकरा. या ड्रायव्हरला जीव तोडा. लगा तुम्हाला बी येतंय वैर असलं. लगा चाबर बुवा दिसतंय लगा. तरी म्हणलं कस काय सडाका येतोय की बारुड्याच्या टायमालाच. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आळोआळी, आता मला कोण आकळी, मी सद्गुरु घरची बेडी नवे धडपाडी. ज्ञानीची आगीची मशाल हाती आले मी आकाशा भयान राती. चिमल्या
हे शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं.
दिसला ग बाई दिसला, छोड़ दिया जाए के मार दिया जाए, बोल तेरे साथ क्या. अरे येड्यानो, मी एकटी शिडी आहे वैर. ह्याच्यातलं कोण कोण शहाणा आहे वर हात करा बरं. कोण कोण शहाणा आहे वर हात करा बरं. तुम्ही जर शहाणा असतं 10 दिवस झालं बोंबलत आलाय कारण 12 वाजले तरी मला येड्याला बघत बसला.
तुम्ही तर कुठं शहाणा आहे तेव्हा. अरे येड्यानो, हेच वेड लागावं लागतं. भगवंतमय व्हावं, मीतूपणाची गोळवण व्हावी, आपण आपलेपण विसरणं आणि अंतकरणामध्ये त्या प्रभूला साठवणं, इतकं वेड लागावं लागतं. वेड लागावं आमच्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेड लागलं. देव पाहावयासी गेलो,
तेथे देवाची होऊन ठेलो.
तेथे देवची होऊन ठेलो. अवस्था ही अवस्थाच व्हाव्या लागतात. तो आम्हाला वेड कसं लागतं? देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. आपल्याला वेड असं लागतं. वेड लागावं आमच्या तुकोबारायासारखं. तुकोबारायाला वेड लागलं. तुकोबाराय प्रत्येक माणसाला विचारू लागले आमचे तुकोबाराय, ओ मावशी, ओ काकू, ओ ताई, माझा देव पाहिला का हो देव? ओ बाबा, प्रत्येकाला कोणी गावी आहे?
सांगा हा विठ्ठल.
तुकोबाराय माणसाला विचारू लागले माऊली महाराज, पण आमचे ज्ञानोबाराय कावळ्याला विचारू लागले, ए कावळ्या, माझा देव पाहिला का रे देव? पहिलं तो गे काऊ.
कुठं आहे?
जर माझा देव कुठं आहे सांगितलास ना, सोन्याने मढवीन तुझे पाऊल. वेड लागावं आमच्या श्रीकृष्णाच्या गवळणीसारखं. हरिले माझे आणि भार वित्त कृष्णाची मधुर बासरी ऐकल्यानंतर गवळणी कृष्णमय व्हायच्या आणि म्हणायच्या गवळणी, मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में.
हरिले चित्त विसरले.
जोत जला दे, प्रीत लगा दे, जोत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले, ओ बंसी वाले.
वाले, ओ बंसी वाले, मुरली वाले, ओ बंसी वाले. मैं तो राधा हो गई बदनाम रे, मैं तो राधा हो गई बदनाम रे, हो गया मन मेरा
हो गया पावन, दास नारायण हो गया पावन.
गले से लगा मुरली वाले, ओ बंसी वाले,
<laughs> इतकं वेळ लागावं लागतं आणि त्या वेळेला म्हणू आता कैसे घरदार, नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ बधी झाले स्थिर, मारिली बुडी मी सद्गुरु घरची बेडी नवे दरबारी. सुंदर असं नियोजन आमच्या सोमा महाराजांच्या.